नमस्कार मित्रो, आपण वाचणार आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक गाजलेली कादंबरी आवडी. आवडी ही नायिका प्रधान कादंबरी आहे. संपूर्ण कादंबरीचे कथानक आवडीभोवतीच गुंफले जाते. घरंदाज कुटुंबातील कर्त्या पुरुषाच्या हेकेखोर धोरणामुळे घरातील सुंदर सालस मुलींच्या जीवन स्वप्नांचा चुराडा कसा होतो याचे मन हेलावून सोडणारे चित्रण आवडीतून पाहावयास मिळते. घरंदाज स्त्रियांना स्वतःचे मतही व्यक्त करता येत नाही, तसा तिला अधिकारच नाही अशी ही समाजव्यवस्था. पण व्यवस्थेच्या विरोधात, कुटुंबातील कर्त्या पुरुषाच्या विरोधात बंड करणारी नायिका आवडी होय. घराण्याच्या अब्रूसाठी स्वतःवर होणारा अन्याय मुकाट्याने सहन करावा हे तिला पटत नाही. म्हणून स्वतःचं व्यक्तिमत्व जपणारी आवडी आपल्या सुखासाठी वंचित झालेली आहे. सुख मिळत नाही याची जाणीव झाल्याने ती कासावीस होते आणि धनाजीसारख्या तरुणाची भेट झाल्याने मला तुमच्यासारखंच जगायचं आहे म्हणून थोड्याच दिवसात बंडखोर होते. खालच्या जातीच्या धनाजीवर प्रेम करणारी आवडी समाजाला रुचत नाही. घराण्याला कलंक लावला म्हणून होणाऱ्या कोणत्याही छळाला ती सामोरी जाते. प्रेमात धर्म, जात, वंश भेद राहूच शकत नाही, हाच विचार अण्णाभाऊंनी कादंबरीतून व्यक्त केला आहे. आवडी म्हणजे समाजव्यवस्थेने आणि घरच्या कर्त्या पुरुषांच्या हेकेखोर वृत्तीमुळे बळी गेलेल्या रूपवतीची दर्दभरी कहाणीच आहे. तर ऐकूया कादंबरी आवडी. आवडी भाग पहिला. तुरुंगाच्या प्रचंड भिंती आपल्या पोटात हजारो जीवांना गडप करून उभ्या होत्या आणि त्या भिंतींना काळोखाने गिळून टाकले होते. वाकड्या तिकड्या गल्ल्या सैनिकांनी रोखल्या होत्या. जागोजाग पहारेकरी जागता पहारा करीत होते. अंधार सारखा वाढत होता. तो जगाची पोकळी आणि पोकळी भरून काढीत होता. दहशतीचे वातावरण थैमान घालीत होते. दिवसभर कष्ट करून कैदी दमले होते. ते एकमेकांशी हळूहळू बोलत होते. कोणी विचारमग्न होऊन पडले होते, कोणी अंथरुणावर पडून तळमळत होते, कुणाचा आत्मा आपल्या मुलाबाळात घुटमळत होता, कोणी किती दिवस गेले आणि किती उरले याची गणती करत होते. नागू चौगला आणि लघु बारापटा हे एका कोपऱ्यात बसून बोलत होते. ते दोघे एका भागातले होते. दोघांची एक शिव होती. ते जुने मित्र होते. त्या दोघांच्या गावात तांदळवाडी आणि पाडळीत अवघे 2 मैलांचे अंतर होते. नागूला 14 वर्षाची शिक्षा झाली होती. त्यापैकी 12 वर्षे त्याने भोगली होती. नागूला तुरुंगात येऊन 6 वर्ष झाल्यानंतर लखू बारापटा 10 वर्षाची शिक्षा होऊन तुरुंगात आला होता. तेव्हापासून ते दोघे एका जीवाने तुरुंगात दिवस काढीत होते. ते दोघेही अंगापिंडाने धिप्पाड होते, बळाने आगळे होते आणि दोघेही खुनी म्हणून प्रख्यात होते. आजही ते त्याच विषयावर तंडत होते.
लख्या अंधारात नागूच्या रोखाने पाहत दबक्या आवाजात म्हणाला, नागू, या तुरुंगात आलेला प्रत्येक माणूस हा गुन्हेगार आहे आणि गुन्हा म्हणजे पाप. पण तू जे पाप केलंस ते साधन आहे, ते महापाप होतं. अरे, ती तुझी सख्खी बहीण होती, त्या नात्याचा तू विचार केला नाहीस, नादानपणा केलास. तुला नरकात आणि स्वर्गात कुठंच जागा मिळणार नाही. असं महाभयंकर पाप जगात कुणीच केलं नसेल. या शब्दांनी नागूचा आत्मा खचत होता आणि तो गुमान ऐकत होता. ती आपली बहीण होती, ती देखणी होती, तरुण होती. खरंच आपण महापाप केलं याची तो स्वतःच्या मनाला कबुली देत होता. पण लगेच तो चिडत होता. या तुरुंगात प्रत्येक माणूस पापात्मा आहे, मग मीच तेवढा महापापी कसा? याचा राग येऊन नागू म्हणाला, बारापटे, ती माझी बहीण होती आणि मी जे केलं ते महापाप होतं, पण तू काय केलंस? का तू या तुरुंगात पंढरीची वारी करायला आलायस? सांग बघू. नाही कोण म्हणतो, लख्या उसळून म्हणाला. मीही पापी आहे, पण तुझं पाप जगा वेगळा आहे. तुला बहीण कळली नाही आणि ज्याला बहिणीचं नातं कळत नाही तो सैतान असतो. मी जे पाप केलं त्याबद्दल मला कसलीच खंत वाटत नाही. ती का वाटत नाही तेही ऐक. एका सकाळी मी नदीवर गेलो, आंघोळ केली. इतक्यात जगदाळ्याची हौशी नदीवर आली. तिच्या रूपाला आणि नखऱ्याला आमच्या गावात पारडीच जोड नव्हती. तिला बघून म्हातारी माणसं चळत होती, तरणी खुळी होत होती, पण ती हौशी कोणाकडे डोळा वर करून बघत नव्हती. त्या दिवशी नदीवर मला उघडा पाहून हौशीला माझं वेड लागलं. मला पाहून ती खुदकन हसली आणि गपकन मला डोळा मारून निघून गेली. ती बाब मी मनावरच घेतली नाही. मी तसाच घरी गेलो आणि रात्री भर माध्यानीला ती हौशी माझ्या मळ्यात आली. तिथं दुसरं कोणी नव्हतं, मी एकटा आणि ती हौशी. मी हौशीला जवळ घेतली तेव्हा दाढीतली बर्फी विरघळावी तसं वाटलं. तिचं नाक, डोळे, ओठ आणि तिची भरदार छाती, मोळीसारखं पोट, गोऱ्या मांड्या. मला हौशीचं वेड लागलं. काळीज फाडून त्यात ती हौशी घालून ठेवावी असं मला वाटू लागलं. आणि हौशीलाही माझं वेड लागलं. तीही वाऱ्याच्या झुळकीसारखी माझ्याकडे येऊ लागली. प्रेमाची ओढ नदीच्या पाण्यासारखी वेगवान आणि बलवान असते. मी शांत सुखी होतो, हौशी सुखी होती. पण आम्हा दोघांना निर्भयता नव्हती. तो हौशीचा नवरा जगू जगदाळे आडवा येत होता. त्याला हौशीचा संशय आला होता आणि तो पाळतीवर होता. मुद्देमाला सकट हौशीला धरून तिचं नाक कापायचं असा त्याचा विचार होता. त्याच्या भावकीनं त्याला भर दिली होती. एकदा हौशी माझ्याकडे येऊन खूप रडली. माझा नवरा माझा नाक कापून मला सोडणार आहे असं सांगू लागले. तेव्हा माझं काळीज चरकलं. मला ती देखणी हौशी विद्रूप दिसू लागली. मी तिला विचारलं, हौसे, काय करूया मग? आपलं हे गुपित आज ना उद्या चव्हाट्यावर येणार, हौशी म्हणाली, आणि नवरा माझं नाक कापून मला वाऱ्यावर सोडणार. मग मी काय करावं, कसं जगावं?
तू काळजी करू नकोस, मी तिला धीर दिला. पण तिनं हट्ट घेतला. म्हणाली, नवऱ्याचं डोकं ठिकाण्यावर नाही, नक्की घात करेल, तुम्ही सावध असा. आणि थोडे दिवस गेले. एका रात्री हौशी मळ्यात आली आणि एकदम माझ्या अंथरुणात शिरली, मला बिलगली. इतक्यात पावलं वाजली. मी चटकन उठलो, कुऱ्हाड घेतली. तो जग्या पुढं आला. तो हौशीकडे धावला आणि मी मध्येच त्याला कुऱ्हाडीचा दणका दिला. त्या एकाच घावात जगदाळे खाली पडला. मग त्या जखमी जगदाळ्याला सोडणं मला कठीण झालं. मी आणखी 4 वार करून त्याला ठार मारला. गवताच्या गंजीत घालून गंजीला आग लावली, पण जगदाळे जळाला नाही. सकाळी त्याच्या भावानी फौजदाराला कळवलं. फौजदार आला आणि भोळी हौशी लगेच कबूल झाली. मला 10 आणि हौशीला 7 वर्ष अशा आम्हाला शिक्षा झाल्या. आता माझी 4 वर्ष उरली आहेत. हौशी 1 वर्षानं सुटेल. मीही बाहेर जाईन आणि आम्ही दोघं पुन्हा एकत्र नांदू असा हौशीनं मला वचन दिलं आहे. आता सांग, कोण महापापी, मी का तू? नागू मुका झाला. लख्याची कहाणी ऐकून तो मनात चरफडला आणि म्हणाला, तुझी गोष्ट निराळी आहे, माझं पाप निराळं आहे. पण आज 12 वर्ष मी या भयंकर जाळात जळतोय. त्या पापाबद्दल मी हे केवढं प्रायश्चित्त घेतलं. मला देव क्षमा का करणार नाही? मुळीच करणार नाही. लख्यामध्येच म्हणाला, तू भोगलेली 12 वर्ष सरकारची होती. अजून देवाचा खटला उभा राहणार आहे. तिथं देव जी शिक्षा देईल ती भोग, आता नीज. असं म्हणून लख्यानं अंग टाकलं आणि नागूही कलंडला. तो मनात म्हणाला, देवा मला क्षमा कर. त्याने डोळे झाकले आणि लगेच त्याच्या डोळ्यापुढे ती दिव्याच्या ज्योतीसारखी आवडी उभी राहिली. तिला कल्पनेने पाहून नागू घाबरा झाला आणि निश्वास टाकून उद्गारला, आवडी, ए नागू, ढोंग करू नको. लख्या पडून म्हणाला, तू आवडीचं नाव घेऊ नकोस. नको कसं? ते मला शक्य नाही. नागू वैतागून म्हणाला, मी तिला विसरू शकत नाही. तिची आठवण माझं काळीज कापीत आहे. माझा आत्मा खचत आहे आणि ती माझी बहीण होती. माझ्या हातून ते पाप होऊ नये म्हणून ती पाया पडत होती. तरी तू ऐकलं नाहीस. लख्या म्हणाला, तू हलकट आहेस. खरा आहे. नागू गप्प झाला, पुन्हा बोलला नाही. तुरुंगात नागूबद्दल पुष्कळ कैद्यांचे मत चांगले नव्हते. कित्येक कैदी त्याचा धिक्कार करीत होते. कुणी त्याला पाहून कुत्सितपणे हसत होते. काही कैदी बहिणीची भानगड म्हणून त्याची हेटाळणा करीत होते. 5 खून करून आलेला निर्दय कैदी ही नागूची चेष्टा करीत होता. ते सर्वच गुन्हेगार होते, तरी हलकट कृत्याची त्यांना चीड होती. ते नागूला पाहून हसत होते आणि नागू रडत होता. त्याचा आत्मा झुरत होता. तो रात्री अपरात्री आवडी असे ओरडून उठत होता. त्याच्या मनाने भयंकर दहशत घेतली होती. पश्चातापाने त्याच्या हृदयाची राख झाली होती.
लखू बारापटा आणि थोडे कैदी यांना त्या नागूची दया येत होती. आपण तुला सन्मार्गी लावत आहोत अशा भावनेने लखू त्याला बोलत होता आणि जवळ करीत होता. आणि लख्या स्पष्ट बोलतो, हेटाळणी करीत नाही, आपली ती चूक होती असं म्हणून नागू लख्याशी जुळतं घेत होता. येईल तो दिवस रेटीत होता. कोणाशी तंडत नव्हता, कोणाशी भांडत नव्हता. तुरुंगात जगणं तसं पाहिलं तर कठीण नसतं, पण जर बरोबरचे कैदी आढी बाळगू लागले, त्याने आबोला धरला तर मात्र तेथील ते जीवन भयान होऊन जाते. नागूला लख्याचा आधार होता. तो त्याच्या होला हो म्हणून वेळ काढीत होता. कुणी चेष्टा केली, हेटाळणी केली तरी कुणावर चिडत नव्हता. आपला पडता काळ आहे, अंगी बळ असून काही कामाचं नाही, इथं आपण गुन्हेगार गुलाम आहोत याची त्याला जाणीव होती. तिढा तिपडा भांडण यापासून तो दूर होता. एका बागेत मोठ ओढून तो रक्त ओकत होता. त्याला शिक्षा भोगून घरी जायची घाई झाली होती. नीट वर्तन केले तर शिक्षा कमी होते असे त्याला माहीत होते, म्हणूनच तो सरळ वर्तन करीत होता. पण हा माणूस महापाप करून आता देवपूजेला लागला आहे असे इतर कैद्यांचे मत होते. सकाळ होऊन सर्व कैदी तयार झाले. मग त्यांची गिनती झाली. कांजी आली. ती पिऊन नागू बागेत मोठ ओढायला निघाला. तोच त्याला तांदळवाडीचा भिवा रामोशी जंडीबंडी घालून उभा असलेला दिसला. गावचा माणूस पाहून नागूला आनंद झाला. जवळ जाऊन तो भिवाच्या गळ्यात पडून म्हणाला, भिवा, तू इकडं कसा आणि कधी आलास? राती आलो. पाटगावच्या बळी पाटलाचा मेंढा गडप केला, निबर पाटलाला दिला दणका बंदुकीचा. 7 वर्ष लागली. कशी काय गावाकडची माणसं? अगदी झकास. आणि आमची माणसं बेस आहे ती. भिवा अटकून म्हणाला, आप्पाला 2 पोरं झाले ती. धाकटी सुभद्रा नेटावा झाली, अगदी आवडीबाईवानी दिसती या. म्हातारा मातूर लई थकला या. आणि हो, नांदगावकरीन सारजा 2 महिने झाले सुटून आली या. बाकी सर्व ठीक आहे? नागून विचारलं. भिवा म्हणाला, पीक पाणी झकास आहे, तुमचा ऊस तर ताल मारतोय. भिवाने एकाच दमाने सर्व काही सांगून टाकले आणि नागू खिन्न झाला. तो भिवाचा उत्साह पाहून दिपला. नागू तुरुंगात आल्यापासून हा भिवा 7 वेळा तुरुंगात येऊन गेला होता. बरं मग पुन्हा बोलू असं म्हणून नागू बागेत गेला. जरब, धमकी, गुरखणं, बेड्यांचा खळखळाट याने वातावरण दबकत होते. बाहेर बेबंद वर्तन करणारी, निर्दय, निर्भान होऊन मिरवणारी माणसे तिथे गलितगात्र झाली होती. ती मान खाली घालून राबत होती, वर पाहत नव्हती, शब्द उच्चारित नव्हती, जीव तोडून काम करीत होती, खडी फोडीत होती, बैलाप्रमाणे मोठ ओढीत होती. कैकांचे ऊर फुटून ते रक्त ओकत होते. त्यांच्या डोळ्यांपुढे संगीन तळपत होती. आज गेला उद्या कसा जाणार या एकाच विचाराने कित्येकांना वेड लावले होते. कष्ट, विवंचना आणि खंत यांच्या वरवंट्याखाली त्यांची मने चिरडली जात होती. एक एक क्षण त्यांना युगासारखा भासत होता. ती माणसे सूर्याकडे पाहून राबत होती. अचानक भिवा रामोशी भेटला आणि त्यांना घराकडची बातमी सांगितली. म्हणून नागूला आज हुरूप आला होता. त्याच्याबद्दल त्याच्या आईबापाचं, गणगोताचं मन जरी कलुषित झालं होतं तरी आपली माणसं सुखी असावी असं त्याला वाटत होतं. आपण सुटून घरी जाऊ, आईबापांचे पाय धरू, क्षमा मागू, ती दोघं नक्कीच दया दाखवतील. आवडी बहीण होती, तिच्याशी आपण निर्दय वर्तन केलं हे जरी खरं असलं तरी आईबापाचं हृदय सागरा एवढं विशाल असतं. ती दोघं आपला अपराध पोटात घालतील हा एकच विचार नागूच्या डोक्यात घोळत होता. तो स्वतःला पुन्हा पुन्हा सांगत होता, धीर देत होता, तुला आईबाप लाथाडणार नाहीत आणि जरी त्यांनी आसरा नाही दिला तरी तू काही दुबळा नाहीस. तू कुठंतरी कष्ट करून पोट भरू शकतोस. शिवाय तात्यांना चौगुल्याच्या अर्ध्या दौलतीचा धनी आहेस. तुला गाव आहे, घर आहे. दुपार झाली, सूर्य माथ्यावर आला. ऊन मी म्हणू लागलं, जमीन धापा टाकू लागली. कैद्यांच्या सावल्या त्यांच्याच पायाखाली चरफडू लागल्या. जेवणाची सुट्टी झाली. नागू बराकीकडे निघाला. बागेतून बाहेर पडताच त्याला भिवा रामोशी पुन्हा भेटला. तो म्हणाला, काय पाटील, भाकरी खाया वाटतं? हो, तू खाल्ली का? मी बी खाणार आहे. आज पहिली दुपार भरली माझी. अजून फार दुपारा शिल्लक आहेत तुझ्या. असू द्या, हे घर काय मला नवं आहे, असं म्हणून भिवा हसला आणि नागू पुढे निघाला. एकदम आठवण होऊन भिवा म्हणाला, वाईस थांबा, तो पाडळीचा लख्या बारापाटा हातच आहे नव? माझ्याच बाराकीत आहे का? नागू थांबून म्हणाला, काय सांगावाय का त्याचा? तसा खास सांगावा नाही म्हणा. भिवा हसत म्हणाला, त्याला म्हणावं एक वरीच झालं, तुझी हौशी सुटली आणि पाडळीचाच गडी घेऊन बेळगावला पळाली. हे ऐकून नागू चकित झाला आणि बराकीत गेला. लख्या जेवणासाठी ओळीला बसला होता. त्याच्या शेजारी बसून नागून ती हौशीची बातमी लख्याला सांगितली. ती भयंकर बातमी ऐकून लख्याचा चेहरा खर्रकन उतरला. त्यानं ताट मागं सारलं आणि न जेवताच तो उठला, म्हणाला, मला हौशीनं दगा दिला, आता मला बाहेर गेलंच पाहिजे. मी या तुरुंगात राहणार नाही, मी पळून जाणार, हौशीचा खून करणार आणि परत तुरुंगात येणार, नाहीतर मरून जाणार. लख्या पुन्हा खाली बसला आणि लहान मुलाप्रमाणे रडू लागला. मग त्याला हसू आलं. त्या बातमीनं त्याच्या हृदयावर आघात झाला आणि तो वेड्यासारखं करू लागला.
जिच्यासाठी मी खून केला तिच्यासाठी मी या नरकात पडलो, ती बेईमान निघाली, तिनं माझा घात केला, असं बडबड तो पळाला आणि लगेच परत येऊन भाकरी खाऊ लागला. नागूला त्याचं नवल वाटलं, हा काय प्रकार आहे म्हणून तो आ वासून लख्याची ती अवस्था पाहत होता. इतका शहाणा आणि करारी माणूस हौशी गेल्याची बातमी ऐकून असं काय करीत आहे याचं त्याला कोडं पडलं. इतक्यात वॉर्डर आला आणि म्हणाला, नागू तात्याबा चौगले ऑफिसात चल. काय भानगड आहे सरकार? नागून चमकून विचारलं. वॉर्डर म्हणाला, तू सुटलास, चल लवकर जा आता आपल्या पोराबाळात. हे ऐकून नागूला इतका आनंद झाला की तोही वेड्यासारखं करू लागला. त्यानं लख्याच्या गळ्याला मिठी मारली, त्याला कडकडून भेटला. मग सर्व कैद्यांना रामराम केला आणि म्हणाला, तुमच्यात फार दिवस काढले, चलतो. तेव्हा लख्या रडत होता. तो निर्विकार चेहरा करून अश्रू ढाळीत होता. सर्व कैदी नागूकडे पाहत होते. आपले हाल, आपले अपराध सारं सारं विसरून ते नागूला निरोप देत होते. त्यांना नागूचा हेवा वाटत होता. ते शेवटचे शब्द म्हणून बोलत होते, जा बाबा आपल्या घराला परत, हे घर नगर, टाचा घासून मरावं पण तुरुंगात येऊ नये. तेव्हा लख्या मुक्यासारखा नुसतं पाहत होता. तब्बल 6 वर्ष नागूशी बोलणारा, तू महापाप केलंस असं तोंडावर सांगणारा, रात्र रात्रभर जागून हौशीची कहाणी सांगणारा लख्या बारपटा आज एक शब्द उच्चारित नव्हता. त्याचं मन मुकं होऊन कसला तरी भयंकर निर्णय घेत होतं. नागू कचेरीत आला. सर्व नोंदी झाल्या, सह्या झाल्या, शिक्के झाले आणि शिपायानं एक गाठोडा आणून नागूपुढे ठेवलं. ती त्याची कापडं होती. ती त्यानं सोडून पाहिली, त्याला भडबडून आलं. शिक्षा झाली त्या दिवशी जमा केलेली ती कापडं पुन्हा पुढं आलेली पाहून नागून डोळे पुसले. हे पिवळं पंजी, हा हिरवा रेशमी पटका, ही पैरण, ही धडूतं घालून आपण अनेक गावं हिंडत होतो, अनेक फड गाजवत होतो. हा पटका दिसला की पहिलवान बावरत असत. आज कितीतरी दिवसात हा पटका आपण बांधला नाही या विचारानं त्याचं मन गुंग झालं. तोच मनोऱ्यावरची प्रचंड घंटा वाजली. त्या नादानं नागू भानावर आला. 5 वाजले. त्यानं ती कापडं घातली. हाती हुकूम घेऊन तो मागं फिरला. तोच तुरुंगात गडबड झाली. कैदी पळाला अशी आरोळी उठली. पुन्हा धोक्याची घंटा वाजू लागली. शिपाई धावले. नागू घाबरून मागं सरला. गोळीबार सुरू झाला. 4 गोळ्या झाडल्यानंतर दंगल शांत झाली. एक अधिकारी येऊन दुसऱ्याला म्हणाला, जबर माणूस, 3 कैदी पळत होते पण त्या एका कैद्यानं त्या तिघांना पकडलं. मोठा हुशार आणि हिंमतवाला माणूस आहे तो. मग गोळीबार का झाला? पहिल्यानं विचारला आणि दुसरा म्हणाला, दहशत बसावी इतरांवर म्हणून. बाकी ज्याने ते 3 कैदी पकडले त्याला नक्कीच काहीतरी शिक्षा माफ होईल आणि झालीच पाहिजे. नागूनं हे सर्व ऐकलं. लख्याच पळत होता असं समजून घेतलं. लख्यानं बरं केलं नाही असं मनात आणून तो पहिल्या दरवाजातून पुढे गेला. हे लगेच मुख्य दरवाजाबाहेर पडून त्यानं निश्वास टाकला.
धगधगत्या चुलवनातनं बाहेर पडावं तसं त्याला वाटलं. वर्षानुवर्ष तुरुंगात डांबलेली त्याची नजर तुरुंगाबाहेर येताच स्वैरपणे सर्वत्र तरतरली आणि नागू गपकन थांबला. क्षणात तो भयभीत झाला. तुरुंगासमोर एक प्रचंड वटवृक्ष होता. त्याखाली एक उग्र चेहऱ्याचा माणूस बसला होता. तो नागूला पाहताच बावरला. शिकारीवर टपलेल्या वाघासारखा हळूच उठला. त्याचा चेहरा भयानक दिसत होता. त्याच्या दाट भुवयांखाली त्याचे टप्पोरे डोळे निखाऱ्यासारखे आग ओकत होते. त्यानं दाढी वाढवली होती. त्याच्या डोकीचे केस त्याच्या मानेवर रुळत होते. तो दोन टांगी पंजी नेसला होता. त्याच्या अंगावरची कापडं जुनीनी फाटकी होती, परंतु त्याचं शरीर पिळदार होतं. वस्त्राच्या दारिद्र्यात त्याच्या देहाची श्रीमंती दडत नव्हती. त्याच्या हालचालीत कोप होता, द्वेष होता आणि तो निर्भयही होता. त्याच्या काखेला एक लहानसं गाठोडं होतं आणि उजव्या हातात वजनदार कुऱ्हाडीचा दांडा होता. तो नागूकडे एकटक पाहत उठला आणि त्यानं पाऊल उचललं. तसा नागू अधिकच घाबरा झाला. त्या धिप्पाड माणसाला पाहून त्याला धडकीच भरली. तो चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटला. हा माणूस ओळखीचा असावा, पण याचं नाव काय? नागून आठवणींचं कवाड उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु 12 वर्षाच्या दीर्घकालानंतर ती कवाड गंजली होती. ती उघडत नव्हती. तो तुरुंगाच्या दारात विचार करीत थांबला, पण तो माणूस थांबला नव्हता. तो एक एक पाऊल पुढं पुढं येत होता. त्यामुळं नागू अधिकच भ्याला आणि पुढं जाण्याऐवजी तो मागं फिरला. हा माणूस आपल्याला पाहून असा उठला का? याला काय हवाय असं म्हणून तो तुरुंगाचं दार लोटू लागला. ए, डोकं बिकं फिरलं काय? पहारेकरी बिथरून ओरडला. त्यानं नागूला धक्का देऊन दूर लोटलं. इतकी वर्ष नागूला तुरुंगात डांबून पहारा करणारा पहारेकरी नागून नुसतं दाराला हात लावताच पिसाळून उठला. घरी जावंसं वाटत नाही? तुरुंगाचीच हवा बरी वाटते. इथल्या थाळीची माया सुटत नाही काय रे? तसं नाही हवालदार, नागू लाचारपणे म्हणाला. हा माणूस कोण? तो भिकारी आहे, भूत नव्हे. पहारेकऱ्याने बंदुकीचा खांदा बदलून गिरकी मारली. नागू म्हणाला, हा इथंच असतो का? दिसतो कधी कधी. आता तुझा पळ बरं. पहारेकरी चिडला आणि नागून त्या उग्र माणसाकडे चोरून पाहत बगल देऊन पळ काढला. मोठी धूम टोकून नंतर वळून पाहिलं तेव्हा तो माणूस लांब लांब टांगा टाकीत नागूच्याच मागून येत होता. हरणावर टप धरून पुढे सरकणाऱ्या वाघासारखा तो नागूला दिसला. पुन्हा नागून पळ काढला आणि पुणे ते कोल्हापूर या मोटारीत सुरखंड दिली आणि अगदी थेट ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर बैठक मारली. पुन्हा सुटकेचा निश्वास टाकला. पण तो माणूस कोण हा विचार त्याची पाठच सोडित नव्हता.
तो माणूस कोण असं तो स्वतःलाच पुन्हा पुन्हा विचारत होता. नंतर त्याला स्वतःची चीड आली. असेल तो कोणीतरी, त्याचं काय? पहारेकरी म्हणत होता तो भिकारी आहे. पण भिकारी मी दिसताच तसा का उठला? माझ्याकडे कशाला येत होता? आणि मी पळताच तोही माझ्यावरून का पळत होता? हा काय प्रकार आहे? नागू एक विचारातून निघण्यासाठी दुसऱ्या विचारात गटांगळ्या खात होता. धन्यवाद.